निर्वाचन आयोग, निर्वाचन आयोग नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. निर्वाचन अधिकारी यांना, निर्वाचन अधिकारी यांना, आरोपीवर गुन्हा दाखल, आरोपीवर गुन्हा दाखल. निवडणूक अधिकारी यांचे मोबाईल, निवडणूक अधिकारी यांचे मोबाईल. निर्वाचन आयोग, निर्वाचन आयोग, हमको अंदर जाने दो, जाने दो, हमको अंदर.
पण काही काळानंतर मी बाहेर आल्यानंतर या ठिकाणच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्या पेट्यांचे सील आर ओ यांना उघडायला लावलं. आर ओचं स्पष्ट बयान बयान आहे. तुम्ही सगळे सतरा ते सतरा आर ओ जे आहेत, प्रिसाइडिंग ऑफिसर आपल्या बूथवरती, त्यांना विचारा. काही लोकांनी प्रतिकार केला की मॅडम, हे उघडता येत नाही, आम्ही ऑफ केलेलं आहे बटन, पण तरी त्यांनी सील उघडायला लावलं. व्हिडिओ फुटेज त्याचे आहे. हे सर्व असताना आणि मग परत त्याला सील करून पंचांना न बोलवता, उमेदवारांना, प्रतिनिधींना न बोलवता पुन्हा त्यांनी सील केला वैयक्तिक आणि स्ट्रॉंग रूम मध्ये त्यांनी तो जमा केला. या विरोधात काल दिवसभर या ठिकाणी या नगरपंचायतच्या हानी होईल, परंतु ते दाखवण्यास तयार झाले नाही, अहवाल बदलणार बदलायला तयार झाले नाही.
नहीं ना, मेरे को भेज, मेरे को भेजना भाई.
मग ॲडिशनल कलेक्टर या ठिकाणी आले, अहवाल यांनी पाठवून दिला, वाचवण्याचा पूर्ण प्रयत्न झाला. म्हणून आमची पहिली मागणी आहे की या संपूर्ण प्रकरणात एस डी ओ मॅडमची कालची जी भूमिका आहे ते आदर्श आचारसंहितेचा भंग करणारी आहे.
कहाँ है मोरगा अर्जुनी वाला फोन? किसको? मोनिका मैडम मेरे को वो तो भेजो ना.
वास्तव परिस्थितीला न बघता फक्त आपल्या अधीनस्थ अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी त्यांनी अहवाल राज्य निवडणूक आयोगाला पाठवला, हा दिशाभूल करणारा आहे.
ऑर्डर आ गया ना. मोनिका कामड़े निलंबित हो गई है, ऑर्डर आ गया.
आणि म्हणून एस डी ओ देवरी यांना यांच्यावरही बडतर्फीची कारवाई झाली पाहिजे.
अभी जस्ट अभी ऑर्डर आया, कामड़े मैडम निलंबित.
यांचेही मोबाईल सी डी आर record काल रात्रीपर्यंतचे किंवा आजपर्यंतचे सुरुवातीपासून संशयाच्या भोवऱ्यात एस डी ओ मॅडम सुद्धा आहेत. वैयक्तिक कार्यक्रमात जबाबदार अधिकारी कार्यालयीन कामाव्यतिरिक्त सुद्धा आमदारांसोबत स्थानिक यांनी केलेली कोणाकोणासोबत काय काय चॅटिंग केलेली आहे आणि इथल्या गुप्त माहिती त्यांनी भाजपच्या उमेदवाराला दिलेली आहे. या सगळ्या गोष्टीच्या संपूर्ण मोबाईलचं जप्त करून यांच्यावर गुन्हा, फौजदारी गुन्हा दाखल करून जप्त करून याची तपासणी करण्यात यावी आणि व्हिडिओ शूट जो झालेला आहे ते सील तोडतानाचे ते जारी करण्यात यावे, ते दाखवण्यात यावे, त्यात सिद्ध होईल की एस डी ओ मॅडम खरे आहेत की आम्ही खरे आहोत. तर या आमच्या मागण्या आहेत. आदरणीय या महाराष्ट्र राज्याचे राज्य निवडणूक अधिकारी मुंबई यांच्या नावानं, दुसरं जिल्हा निवडणूक निर्वाचन अधिकारी जिल्हाधिकारी गोंदिया यांच्या नावानं आपल्या मार्फत तत्काळ ही कारवाई झाली पाहिजे. ही कारवाई होत नसेल तर आम्ही सतत, आता आम्हाला तिथली परवानगी दिली नाही, पण याच्या बाहेर आम्हाला दाराच्या बाहेर आम्ही आमचा पेंडाल टाकलेला आहे. आम्ही इथे जागत राहू, मागत राहू, आपल्या न्याय मागण्या रेटत राहू आणि जोपर्यंत ही कारवाई होत नाही तोपर्यंत आमचा हा बेमुदत आंदोलन या ठिकाणी वार्ड निहाय संपूर्ण नगरपंचायतचा आणि बाहेरच्या सगळ्या नेत्यांचं आंदोलन इथे राहील. कायदा सुव्यवस्था राखणे ही जबाबदारी आपली आहे, ही साबूत राहिली पाहिजे, यासाठी आपण काळजी घ्यावं आणि दोषीवर तत्काळ ज्या ज्या मागण्या त्या अनुषंगाने कारवाई व्हावी या विनंतीसाठी आम्ही आपल्यापर्यंत आलेलो आहे.
मी तर निवडणूक प्रक्रिये दर दरम्यान मी पूर्णपणे अलिप्त होता आणि माझा काय आदेश नव्हता. सध्या स्थितीमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी उपस्थित नसल्यामुळे एक तालुक्याचा तहसीलदार म्हणून आणि किंवा ते उपस्थित नसल्यामुळे त्यांचे एक प्रतिनिधी म्हणून सदरचा निवेदन घेत आहोत. आणि तुम्ही काल दिवसभर तहसील कार्यालयात उपस्थित होतात आणि त्या दरम्यान तुमचं काय म्हणणं होतं हे म्हणणं लेखी स्वरूपात आलेलं नव्हतं आणि तुमचं म्हणणं इतर लोकांना कळलेलं नव्हतं आणि कलेक्टर ऑफिसकडून जे काय त्यांचा अहवाल पाठवलेला आहे पण तुमचं म्हणणं त्याच्यात आलेलं नव्हतं. आता म्हणणं तुमचं म्हणणं तुमचं निवेदन आमच्यापर्यंत पोहोचलेलं आहे आणि ते कलेक्टर सरांमार्फत आणि राज्य निवडणूक आयोगाला आम्ही तात्काळ सादर करू आणि त्याचाही प्रत तुम्हाला उपलब्ध करून देऊ.
धन्यवाद. इकडे येऊन थोडंसं.